तर नमस्कार मंडळी, मी अमोल पुन्हा एकदा कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, नुकताच आपला मार्गशीर्ष उत्सव संपन्न झालेला आहे आणि हा उत्सव देखील तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या क्रिकेटच्या स्पर्धा पार पडल्या, त्या देखील तुम्हाला दाखवल्या आहे. आणि मित्रांनो, मार्गशीर्ष महिना म्हटला की आमच्याकडे मार्गशीर्ष महिन्यामध्ये सहसा कोण मांसाहार करत नाही, महिनाभर उपवास पाळला जातो. तर मित्रांनो, कालच मा अमावस्या झालेली आहे आणि उपवास सुटलेला आहे. तर मित्रांनो, आमची जी क्रिकेट कमिटी जी आयोजक होते त्यांच्यामध्ये एक छोटीशी मीटिंग झाली, चर्चा झाली आणि त्यानंतर ठरलं की एक छोटीशी तिखट झणझणीत पार्टी झाली पाहिजे. तर मित्रांनो, आज त्या पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मी चाललो आहे आता वाडीत. तर मित्रांनो, नेमका बेत कसला आहे, कशा पद्धतीने आम्ही पार्टी करणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओतून दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि दुसरं म्हणजे आपल्या चॅनलचं नोटिफिकेशन ऑल करून ठेवा, जेणेकरून पुढचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, चला आता जाऊया वाडीत आणि या पार्टीमध्ये वाडीतील सर्व मुलं, त्यानंतर सर्व आयोजक कमिटी आमची जी आहे तरुण मंडळी ती सर्व आणि आमचे सर्व कमिटी मेंबर एकत्रित येणार आहे आणि ही पार्टी होणार आहे. आणि अशी पार्टी मित्रांनो आमच्या वाडीत पहिल्यांदाच आम्ही एकत्रित येऊन करतोय. तुम्ही देखील अशा पार्ट्या केल्या असाल तर मला छानशी कमेंट देखील करा की पार्ट्यामधली मजा काय असते. तर मित्रांनो, चला आता जाऊया वाडीत जाऊया आणि तिकडे कशी तयारी आहे काय आहे चला बघूया. तर मंडळी नमस्कार, आपण पोहोचलोय पार्टीच्या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पार्टी चालू झालेली आहे आणि नेमका बेत कसला आहे तो मी तुम्हाला दाखवतो. आज शुक्रवार आहे, तारीख आहे बारा डिस बारा जानेवारी दोन हजार चोवीस. तर आता बेत कसला आहे ते तुम्हाला मी दाखवतो, नेमका आम्ही काय पार्टीला बनवलंय बघूया चला. तर मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता भात आहे मस्तपैकी गरम गरम आणि त्यानंतर इकडे झणझणीत चिकन आणि त्याचबरोबर त्याच्या जोडीला इकडे चपाती केलेली आहेत आणि कांदा लिंबू तिकडे वाढतोय. असा सगळा बेत आहे, चिकन भात चपाती. आणि आता तुम्हाला इकडे पंगत लागले आमची आणि हे आमचे मार्गदर्शक किशोर काका देखील आलेले आहेत आणि पंगत दाखवतो तुम्हाला. पंगत देश पाटील यांना देखील आम्ही खास आमंत्रित केलेलं आहे. आम्हाला वेळोवेळी मोलाचं असं सहकार्य त्यांचं असतं आणि आज त्या पार्टीला देखील आमच्या या उपस्थित आहे. आणि अशा प्रकारची पार्टी आम्ही पहिल्यांदाच करतोय एकत्र येऊन. खरोखर चांगलं नियोजन आहे आणि आयोजन आहे आणि ही पार्टी करत असताना सर्वजण इथे उपस्थित आहेत. आमच्या क्रिकेट क्लब मधली सगळी मुलं. आणि आता इकडे पंगत लागले आणि सुदेश देखील आलाय. सुदेश, काय वाटेल तुला?
नक्कीच मित्रा, मी अमोल तुला सांगू इच्छितो, अशा प्रकारची टुर्नामेंट झाल्यानंतर एक तर तुम्ही पहिल्यांदा भरवली आणि त्यानंतर एक जे छोट्या मुलांची खूप मेहनत, आपल्या म्हणजे मोठ्यांसाठी नाही पण छोट्या मुलांची मेहनत केली, त्यांचं कुठेतरी कौतुक आणि त्यांना एक समाधान वाटावं की आपण टुर्नामेंट भरवली होती आणि चांगलं नियोजन केल्यानंतर शेवट झाला, गोड झाला. आणि त्याच्यानंतर आपण आज ही छोटी पार्टी तुम्ही जी काय आयोजित केली ना, खरोखर अप्रतिम पार्टी. असं नियोजन करून लहान मुलं ह्यामध्ये खूप प्रसन्न झा दिसत आहेत आणि ही पंगत बसली, आपण पण नंतर बसणार आहोत. सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे, कोणी राग रुसवा न धरता या पार्टीचा आनंद घ्यायचा आहे.
आनंद घ्यायचा आहे.
नक्कीच.
तर आता तुम्हाला इकडे पंगत दाखवतो. पंगत बघा केवढी आहे आमची.
बसतोय ना, मग एकदम बसूया आपण. बसत असतं ते बस ये.
हे मागून घ्या काय पाहिजे ते. हे चपाती बास बास चपाती.
हे त्याला हाडा दाखवा, शूटिंग करतोय त्याला.
वेदू भातावर नको सुक काय खातोस? तर मंडळी अशा पद्धतीने इकडे पार्टी सुरू आहे आणि ही पार्टी करत असताना सकाळपासूनच याचं नियोजन करण्यात आलं. सामान वगैरे आणणं, त्यानंतर चिकन वगैरे आणणं आणि ही पार्टी करत असताना आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलं ते आमच्या वाडीतल्या काही महिला असतील, त्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे चिकन बनवायला किंवा भात बनवायला किंवा चपात्या करायला. तर त्यांचं ज्या आमच्या वाडीतल्या वरिष्ठ महिला आहेत आणि त्यानंतर त्यांनी देखील आम्हाला मदत केलेली आहे आणि या सर्वांच्या सहकार्यातून ही पार्टी या ठिकाणी आज आम्ही संपन्न करतोय. तर मित्रांनो, तुम्ही देखील अशा पार्ट्या केला असाल, एकत्रित येऊन जेवण्याची मजा आहे ती वेगळीच आहे आणि ही पार्टी आम्ही करतोय एका खळावर बसलो आहे. तर तुम्हाला काय वाटलं त्याची मला नक्कीच कमेंट करा. तर आता इथे लहान मुलं सर्व जेवत आहेत, त्यानंतर आम्ही देखील या पार्टीचा आनंद घेणार आहे. तर तत्पूर्वी त्यांना विचारूया चिकन वगैरे कसं आहे आणि काय आहे. थांबा. ए ए चिकन कसं आहे? कसं आहे? ए चिकन कसं आहे? चिकन कसं आहे?
मस्त आहे. ए ए मस्त आहे.
कसं आहे?
सुनीत.
हे चिकन कसं आहे सुजल?
मस्त.
ए तुला विचार, चिकन कसं आहे? हा चांगलं? मग अजून घे, भात बीत घे.
अरे ब एकदम व्हेरी गुड झालाय सांग, व्हेरी गुड बोल, व्हेरी गुड फॅन्टॅस्टिक असं कर, असं कर, व्हेरी फॅन्टॅस्टिक असं कर, दाखव.
हवंय काय अजून? हा नको आहे, बस ओके झालं काय? जेव जेव.
म्हणून पाणी जरा.
आणि मित्रांनो इकडे पोरांची पंगत बस उठली आणि आता मोठ्यांची पंगत बसलेली आहे आणि पाटील बंधू जेवायला खास.
ये अमोल जेवायला बस ये. आहा
काली भेटलं, माझं लक चांगला आहे.
अप्रतिम. आहा
पहिला त्याला कालीच भेटलं.
थोडी सोय पाहिजे.
खालीच नशीब आहे तुझं.
कालीच आहे.
परवाचा व्हिडिओ नाही. हड्ड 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 हड्ड.
तुझ्याकडे कालीच आहे, कालीच.
एक नंबर चिकन मस्त, बनवणाऱ्यांचे आभार.
मस्त जकास. कांदा पाय.
मस्त.
चिकन झकास. चिकन मस्त. तुम्ही काय बनवायला गेला जाऊ की आम्ही बघा वाट बघतो जेवायची.
कडक.
काय बनवायला गेला की काय?
तर मित्रांनो इथे पार्टीचा सर्वांनी आस्वाद घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे आईस्क्रीम वाटलं जातंय.
पार्टी झाल्यानंतर हा. हे दिसताय कुठे? हा.
तर आईस्क्रीम देखील खायला या.
मला आईस्क्रीम द्या आधी मला.
हे बघा, तर आता सर्वांना आईस्क्रीम वाटलं जाणार आहे.
आणि कुल्फी
कुल्फी आहे, कुल्फी तिखटावर जरा गोड गोड काहीतरी थंडगार.
गोडवा.
तर या सर्वांनी आईस्क्रीम खायला या.
तिखट झाल्यावर गोड पाहिजे ना मग.
हा. तर मंडळी अशा पद्धतीने आजचा हा पार्टीचा बेत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तर तुम्हाला आमची पार्टी कशी वाटली हे मला छानपैकी कमेंट करा. तुम्ही देखील पार्ट्या केल्या असाल आणि तुम्हाला देखील त्या पार्टीची आठवण आली तर मस्तपैकी कमेंट करा. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबतोय. नमस्कार, बाय बाय, टाटा.